बुद्ध भक्ती. ह्या घटना घडण्याचे स्थान श्रावस्ती. त्यावेळी पुष्कळसे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यासाठी दंग होते. 3 महिन्यात चिवर तयार झाले की तथागत यात्रेला निघतील असे त्यांना वाटले. म्हणजे जे बुद्धावर जी भक्ती होती ते बुद्धावर भक्ती ते सांगत आहे की हे जे घटना आहे, हे घटना घडण्याचे स्थान कोणतं आहे? श्रावस्ती. श्रावस्ती इथे ते घटना घडली. तर त्यावेळी पुष्कळसे म्हणजे अनेक भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यासाठी दंग होते. 3 महिन्यात चिवर तयार झाले की तथागत आपल्या यात्रेला निघतील असे त्या जे समजा भिक्खू होते, ज्यांनी चिवर तयार केले, असे त्या भिक्खूंना वाटले. त्यावेळी इसीदत्त आणि पूर्ण या नावाचे दोन राज्य अधिकारी काही कामासाठी चिवर तयार करण्यात दंग आहेत. 3 महिन्यात चिवर तयार झाले की तथागत यात्रेला निघतील असे त्यांना वाटले. म्हणजे बाकीचे भिक्षू जसे तथागतांसाठी चिवर बनवत होते आणि ते चिवर बनवण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी हा लागत होता. तो 3 महिन्यात जर चिवर बनवून झाले तर तथागत समोरच्या यात्रेला निघतील असे भिक्षूंना वाटत होते. आणि त्याच्या इसी दत्त आणि पूर्ण या नावाचे दोन राज्य अधिकारी होते. त्यांना सुद्धा असंच वाटलं की बा आपण म्हणजे ते सुद्धा चिवर तयार करण्यात दंग होते आणि त्यांनाही असं वाटलं की बा 3 महिन्यात चिवर तयार झाले की तथागत मग यात्रेला निघतील. तेव्हा इसीदत्त आणि पूर्ण यांनी एका माणसाला रस्त्यावर उभे राहण्यास सांगितले आणि त्याला सांगितले की जेव्हा भगवान अरहंत सम्यक संबुद्ध तुला यात्रेला येताना दिसतील तेव्हा धावत येऊन आम्हाला तू कळव. आता जेव्हा ते चिवर बनवतात, जेव्हा त्यांचं पूर्ण होते तेव्हा ते म्हणतात की इसीदत्त आणि पूर्ण हे दोघंजणं जे असतात ते दोघंजणं एका माणसाला सांगतात की बा तू त्या रस्त्यावर जाऊन उभा राहा आणि जसंही तुला भगवान अरहंत सम्यक संबुद्ध तुला त्या रस्त्याने येताना दिसतील तेव्हा तू आमच्याकडे धावत ये आणि आम्हाला कळव की ते त्या रस्त्याने आता येत आहेत. 2-3 दिवस त्या माणसाने तिथे राहून त्यांची प्रतीक्षा केल्यानंतर त्याला दूरवरून तथागत येताना दिसले. म्हणजे त्यानं 2-3 दिवस एकसारखी त्या रस्त्यावर तथागतांची वाट पाहिली आणि 2-3 दिवस गेल्यानंतर त्या माणसाला म्हणजे 2-3 दिवस वाट पाहिल्यानंतर त्या माणसाला दूरवरून तथागत येताना शेवटी दिसले. तो धावत येऊन त्याने इसीदत्त आणि पूर्ण यांना सांगितले की भगवान अरहंत सम्यक संबुद्ध येत आहेत, आपल्याला जे काही करावयाचे असेल ते तुम्ही करावे. आता इसीदत्त आणि पूर्ण या दोघांनी जसं त्या माणसाला काम सोपविलं होतं की बा तथागत जेव्हा या रस्त्याने येतील तेव्हा तू आमच्याकडे धावत ये, तर तो व्यक्ती जो आहे तो 2-3 दिवस सारखा त्या रस्त्याने तथागतांची वाट बघतो आणि 2-3 दिवसानंतर म्हणजे प्रतीक्षा केल्यानंतर वाट पाहिल्यानंतर तथागत शेवटी त्या रस्त्याने येतात आणि जेव्हाही तथागत त्याला त्या रस्त्याने येताना दिसतात तेव्हा तो धावतच त्या इसी दत्त आणि पूर्ण यांच्याकडे जातो आणि त्यांना सांगतो की बा तथागत त्या रस्त्याने आले आहेत, तुम्हाला काय करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता. तेव्हा इसी दत्त आणि पूर्ण हे राज्याधिकारी तथागतांना सामोरे गेले आणि त्यांच्या समीप गेल्यावर त्यांनी तथागतांना अभिवादन केले व ते तथागतांच्या मागून पावले टाकीत चालू लागले. आता इसी दत्त आणि पूर्ण जेव्हा तथागतांजवळ गेले त्यांनी तथागतांना अभिवादन केले आणि त्यांच्या मागून ते पावलं टाकीत चालू लागले. नंतर तथागत राजमार्ग सोडून बाजूला गेले. तिथे एका वृक्षाच्या खाली त्यांच्यासाठी सिद्ध करण्यात आलेल्या आसनावर ते बसले. नंतर तथागत जेव्हा राजमार्ग सोडून एका बाजूला गेले आणि तिथे एक वृक्ष होतं, त्या वृक्षाच्या झाडाखाली तथागताला आसन हे अगोदरच तयार करून ठेवलेलं होतं, सिद्ध करून ठेवलेलं होतं. तर त्या आसनावर जाऊन तथागत बसले. इसी दत्त व पूर्ण यांनी त्यांना अभिवादन केले व ते एका बाजूला बसले आणि बसल्यावर ते तथागतांना म्हणाले. आता जो इसी दत्त आणि पूर्ण होता हे सुद्धा तथागतांनी जे आपल्या आसनावर बसले, आसनावर बसल्यानंतर त्यांच्या बाजूला ते जाऊन बसले आणि तथागतांना म्हणाले की भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण श्रावस्ती सोडून कोशल देशात यात्रेसाठी चालला आहात तेव्हा तथागत आमच्यापासून दूर चालले यांचे आम्हाला वाईट वाटले. ते दोघंही आता तथागताला म्हणतात की भगवान, जेव्हा आम्हाला समजलं, जेव्हा आम्हाला ही गोष्ट कळली की तुम्ही आता श्रावस्ती सोडून कोशल देशात यात्रेसाठी जाणार आहात तेव्हा आम्हाला खरंच आम्ही तुमच्यापासून दूर जाऊ, तुम्ही आमच्यापासून दूर चालले आहात यांचा आम्हाला खरंच वाईट वाटले. तर भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण श्रावस्ती सोडून कोशल देशात यात्रेसाठी चालला आहात तेव्हा तथागत आमच्यापासून दूर जाणार या विचाराने आम्ही पुन्हा विवश आणि खिन्न झालो, म्हणजे या विचारानेच आम्ही दुःखी झालो. तर भगवान, आणि आम्हाला जेव्हा समजले तथागत कोशल सोडून मल्ल देशात जाणार आहेत, नवे गेलेही, तेव्हा आम्ही निराश व खिन्न झालो. भगवान, पुन्हा आम्ही ऐकले की तथागत मल्ल देश सोडून वज्जी देशात जाणार आणि ते गेलेही की ते वज्जी देश सोडून काशीला जाणार आणि ते गेलेही की ते काशी सोडून मगध देशात यात्रेला जाणार आणि ते गेले, तेव्हा तथागत आमच्यापासून दूर चालले म्हणून आम्ही निराश आणि खिन्न झालो. म्हणजे ते अगोदरच सांगत आहे की जसं अगोदर ते आता त्यांना सोडून जात आहे तर ते एक एक समजा अशी घटना सांगतात की अगोदर तथागत मल्ल देश सोडून वज्जीत जाणार होते आणि ते जसं त्यांनी सांगितलं तसं त्यांनी केलं सुद्धा. नंतर ते वज्जित देश सोडून काशीला आता जाणार आहे तर जसं त्यांनी म्हटलं तसं ते गेले. आता काशी सोडून ते मगध देशात यात्रेला जाणार आहेत तर तसं त्यांनी केलं. म्हणजे त्या इसी दत्त आणि त्या पूर्णाचं सांगायचा अर्थ की बा तुम्ही जसजसं म्हणजे जे जागा सोडून जाण्याचं म्हटलं ते जागा तुम्ही सोडून गेले, आता तुम्ही इथूनही तुम्ही जाणार आहात, पण आम्हाला या गोष्टीचं आता वाईट वाटत आहे, आम्हाला आता दुःख होत आहे.
पण भगवान, आम्हाला जेव्हा समजले की तथागत मगध सोडून काशीला येणार आणि ते तसे निघाले, तेव्हा आम्हाला आनंद झाला आणि आमची हृदये हे उंच बळून आली की तथागत आमच्याजवळ आले. आता जसं त्यांना दूर जाण्याचं दुःख वाटत आहे, ते खिन्न झाले, तसंच ते दोघंजण म्हणतात, पण भगवान, आम्हाला जेव्हा समजले होते की तुम्ही मगध देश सोडून आता काशीला येणार आहात आणि तुम्ही ते तसे करण्यासाठी निघाले, तेव्हा आम्हाला अत्यानंद झाला आणि आमचं हृदय जे आहे ते उंच बळून आली. तर तथागत आमच्याजवळ आता येणार आहेत या गोष्टीने आम्हाला आनंद झाला होता. आणि जेव्हा आम्ही ऐकले की तथागत काशीमध्ये संचार करीत आहे, तेव्हा आम्हाला तसाच आनंद झाला. नंतर तथागतांच्या काशी म्हणजे जे वज्जी, वज्जी ते मल्लदेश आणि मल्लदेश ते कोशलपर्यंतच्या संसाराचे तसे वर्णन करून ते म्हणाले. पण भगवान, जेव्हा आम्हीही ऐकले की तथागत कोशल देशाहून श्रावस्तीच्या दिशेने संचारास निघाले, तेव्हा तथागत आमच्या अगदी समीप येणार म्हणून आम्हाला आनंद झाला आणि आमचे हृदय हे उंच बळून गेली. म्हणजे त्यांना आनंद तर झाला होता की बा तथागत आमच्या देशात, आमच्या इथं नगरात येणार आहे. पण जेव्हा आम्ही ऐकलं की तथागत आता कोशल देशाहून श्रावस्ती दिशेने संचार करणार आहे, तेव्हा आमच्या अगदी म्हणजे बा आमच्या अगदी जवळ येणार आहे, तेव्हा आम्हाला खूपच आनंद झाला आणि आमचं हृदय जे आहे ते आमचं हृदय हे उंच बळून आली. जेव्हा आम्ही ऐकले की तथागत हे श्रावस्ती येथे अनाथपिंडकाच्या जेतवन विहारात वस्तीला राहिले आहे, तेव्हा तथागत आमच्या निकट आहेत याचा आम्हाला आनंद होऊन आमची हृदय हे उंच बळून गेली. आता तो इसी दत्त आणि पूर्णा आणखीन तथागताला म्हणतो की जेव्हा आम्ही ऐकलं होतं की तथागत आता श्रावस्तीमध्ये येणार आहेत, तेव्हा आम्हाला आनंद झाला आणि आम्ही नंतर जेव्हा ऐकलं की तथागत आता श्रावस्तीमध्ये जे अनाथपिंडकाचं जे जेतवन आहे त्या विहारात आता वस्तीला राहिले आहे, तिथे राहणार आहे, तेव्हा तथागत आमच्या निकट आहेत याचा आम्हाला अत्यानंद होऊन आमचे हृदय जे आहे ती हृदय आमचे उंच बळून गेली, म्हणजे आम्हाला अत्यानंद झाला.